नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गंजवड या ठिकाणी अवकालेली तीनशे चौतीस क्विंटल, जास्तीत दर पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी अवकालेली अठरा क्विंटल, जास्तीत दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला या ठिकाणी अवकालेली तीन हजार पाचशे क्विंटल, जास्तीत दर चार हजार नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे या ठिकाणी अवकालेली सात हजार सातशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर पाच हजार रुपये क्विंटल.